सगळ्या प्रकरणावरती काय भाष्य करतात याबद्दलची उत्सुकता नक्कीच असेल. त्याचबरोबर खातेवाटपाचा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. खातेवाटपासंदर्भामध्ये सुद्धा चर्चा आहे आणि या संदर्भात अर्थ खातं तसंच महिला आणि बालविकास खातं पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडेच असेल हे सूत्रांच्या माध्यमातून कळतंय. मात्र याबद्दल शिक्कामोर्तब होण्याचा कदाचित आजचाच दिवस असू शकतो. दोन दिवसाच्या आजारपणानंतर पुन्हा एकदा बरं होऊन अजित पवार हे आता विधान भवनाकडे निघालेले आहेत. अनेक कार्यकर्ते, अनेक त्यांचे नेते त्यांची भेट घेत आहेत. सुरेश धस यांनी सुद्धा काही वेळापूर्वी त्यांची भेट घेतलेली होती. अर्थातच छगन भुजबळ यांची नाराजी, त्यांचा आज महत्त्वाचा मोठा मेळावा होतोय अकरा वाजता. या पार्श्वभूमीवर अजित पवारांची नक्की कशी भूमिका असेल याकडे लक्ष असेलच, कारण छगन भुजबळ यांनी काल थेटच अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यावरती आरोप केले होते, म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर टीका केली होती की प्रामुख्याने या नेत्यांच्याच माध्यमातून सगळ्या निर्णयांवरती चर्चा होतीये, सगळे निर्णय होत आहेत आणि मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी अगदी थेटच नाराजी व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर अजित पवारांकडे आज सर्वांचं लक्ष असेल. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर आपला थ्रोट इन्फेक्शनचा त्रास पूर्णपणे बरा करून अजित पवार विधिमंडळाच्या कामकाजात आज सहभागी होणार आहेत. विविध मुद्द्यांवरती त्यांची भूमिका काय असेल, मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप, त्याचबरोबर छगन भुजबळ यांची नाराजी आणि त्याचबरोबर आज सभागृहामध्ये बीड आणि परभणीच्या विषयांवरती सुद्धा चर्चा होणार आहे, त्यामुळे ते सुद्धा महत्त्वाचे मुद्दे असतीलच. शिवाय आज विधान परिषदेच्या सभापतींची सुद्धा निवडणूक हा महत्त्वाचा मुद्दा असेल. या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्या सोबत असतील, आपण त्यांच्याकडनं आणखी माहिती घेऊया. निलेश, अखेर दोन दिवसांनंतर अजित पवार प्रत्यक्ष आपल्याला दिसतायत विधान भवन परिसरामध्ये. त्यांच्यासमोर खूप प्रश्न खरं तर लोकांचे असणार आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं ते कसा कशा पद्धतीने हाताळतील याची उत्सुकता असेल. आता ते समाज माध्यम माफ कर माध्यमांशी संवाद साधतील असं वाटतंय का?
मागच्या दोन दिवसांपासून अजित पवार not reachable होते. अजित पवार नागपुरातल्याच घरी असल्याची माहिती एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली होती. मात्र अजित पवार कुणालाही भेटत नव्हते. घशाचा त्रास असल्यामुळे ते बाहेर माध्यमात आले नव्हते किंवा विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी झाले नव्हते अशा पद्धतीची माहिती मिळाली होती. आज मात्र अजित पवार विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होण्यासाठी निघताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर आता अजित पवार या ठिकाणाहून निघालेले आहेत. कार्यकर्त्यांचा मोठा गराडा त्यांच्या भोवती या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते राज्यभरातून त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि एकंदरीतच आपल्या प्रत्येकाची कामं या ठिकाणी होण्यासाठी कार्यकर्त्यांची आपण गर्दी पाहतोय.
एकीकडे छगन भुजबळांची नाराजी आणि दुसरीकडे अजित पवारांचं not reachable असणं यामुळे एक अजित पवार नेमके आहेत कुठं अशा पद्धतीचा सवाल उपस्थित होता. आणखी एक चर्चा होती की अजित पवार दिल्लीला गेलेले आहेत, मात्र अजित पवार नागपुरातच असल्याची माहिती ABP maza ला विश्वसनीय सूत्रांनी दिली होती आणि त्यानुसार आज आपण पाहतोय अजित पवार नागपुरातील या त्यांच्या विजयगड या सरकारी निवासस्थानाहून बाहेर पडत आहेत आणि कार्यकर्त्यांना भेटताना पाहायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असं सध्याचं चित्र या विजयगड निवासस्थानी आपण पाहतोय. अनेक महत्वाचे पदाधिकारी आहेत ते देखील आजपासून सकाळपासून अजित पवारांना भेटण्यासाठी येत होते. हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री, यासोबतच माजी मंत्री अनिल पाटील, मंत्री आदिती तटकरे, हिरामन खोसकर, यासोबतच सुरेश धस अशा अनेक दिग्गज मंडळी सकाळपासून अजितदादांना भेटून गेलेली आहे. आणि आता अजित पवार विधिमंडळाच्या कामकाजाच्या दिशेनं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही सध्याची गर्दी आपण प्रचंड प्रमाणामध्ये पाहतोय आणि या ठिकाणाहून अजित पवार आता विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी व्हायला जातील. आज माध्यमांशी ते बोलतात ते पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण छगन भुजबळ प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया पक्षाच्या वतीने देण्यात आलेली नाहीये. नुकतीच एक माहिती अशी समोर आली की अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे तिघंही पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अजित नाशिकला छगन भुजबळांच्या भेटीला जाणार आहेत, तर त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. एकंदरीतच अजित पवारांकडून याआधी देखील पक्षाच्या वतीनं राज्यसभेचं एक आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र छगन भुजबळांनी ते उडवून लावलेलं आहे. ज्यावेळेस मला द्यायची संधी होती त्यावेळेस दिलेलं नाहीये आणि आता माझं मंत्रिपदाचं तिकीट देखील कापलं अशी एक सडेतोड प्रतिक्रिया देखील या ठिकाणी छगन भुजबळांना दिली होती. त्यामुळे छगन भुजबळांची नाराजी कशा पद्धतीनं दूर होणार, यासोबतच अजित पवार माध्यमांशी आज काय बोलणार आणि दोन दिवस अजित पवार नेमके होते कुठे, या सगळ्या विषयांसंदर्भात कदाचित अजित पवार माध्यमांशी बोलू शकतात.
हम्म
पूर्वी
हम्म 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 निलेश, त्याचबरोबर आता अकरा वाजता नाशिकमध्ये मोठा मेळावा होणार आहे समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा छगन भुजबळ यांच्या समर्थनासाठी. तर या सगळा विषय आणखीन वाढण्याच्या आधी अजित पवार आणि त्याचबरोबर वरिष्ठ नेत्यांकडनं कुठल्या पद्धतीचा हस्तक्षेप होऊ शकतो का, याबद्दल काही माहिती मिळाली आहे का?
पूर्वी ज्या दिवशी अजित छगन भुजबळ नागपूरवरून निघून गेले त्याच दिवशी छगन भुजबळांना राज्यसभेवर आम्ही पाठवणार आहोत अशा पद्धतीची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली होती. तशा हालचाली देखील आम्ही करत आहोत. जे खासदार सध्या नितीन पाटील आहेत साताऱ्याचे, त्यांच्या जागी आम्ही छगन भुजबळांना राज्यसभेत पाठवू असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र छगन भुजबळांना या विषयावर ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांना असं आश्वासन मला देण्यात आलेलं आहे, माझ्याशी बातचीत केलेली आहे, मात्र हे मला मान्य नाही आहे, ही स्पष्ट भूमिका त्यांना घेतली होती. आता माझ्या बद्दल जो काही अनादर झालेला आहे तो सहन न होण्यासारखा नाही आणि त्यामुळे माझी नाराजी आहे असं अजित पवारांचं म्हणणं होतं, छगन भुजबळांचं म्हणणं होतं. आता त्याच्यावर अजित पवार काय बोलतायत, पक्ष काय निर्णय घेतोय हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. माध्यमांचा मोठा गराडा सध्या या ठिकाणी आहे, यासोबतच कार्यकर्त्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे, पोलीस देखील मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रत्येकाला अजित पवारांना भेटायचे या ठिकाणी आपण प्रयत्न होत असताना पाहायला मिळतोय.
हम्म
काही वेळातच आता विधान विधिमंडळात अजित पवार जातील, कदाचित त्या ठिकाणी माध्यमांशी ते संवाद साधतील. अद्याप तरी ते माध्यमांशी बोललेले नाहीयेत. नेमके ते कुठे होते किंवा छगन भुजबळांच्या बाबतीत पक्षानं काय निर्णय घेतलेला आहे किंवा आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कशा पद्धतीने भूमिका असणार आहे छगन भुजबळांच्या बाबतीत, अशा कुठल्याच पद्धतीचं उत्तर जे आहे ते देण्यात आलेलं नाहीये.
हम्म हम्म
काही क्षणांमध्ये या संदर्भात कदाचित अजित पवार पूर्वी बोलू शकतील.
बरोबर आहे. धन्यवाद निलेश. आपण निलेश आपण या संदर्भात आणखीन चर्चा करत राहू, कारण खूप मोठ्या गराड्यामध्ये सध्या आपण पाहतोय की अजित पवारांच्या आजूबाजूला कार्यकर्त्यांचा, हितचिंतकांचा आणि त्याचबरोबर माध्यमांचा प्रचंड गराडा आहे. आपले प्रतिनिधी निलेश यांनी आताच सांगितलं की फक्त जे महत्त्वाचे विषय आहेत त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक कार्यकर्ते त्यांना भेटायला येत आहेत, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर आपली जी वेगवेगळी कामं आहेत, आपल्या वेगवेगळ्या मागण्या आहेत या सरकारकडनं त्या मांडण्यासाठी, पक्षाकडनं मांडण्यासाठी सुद्धा अनेक लोक आज नागपूरच्या विधान भवन परिसरामध्ये अजित पवारांना भेटायला आलेले आहेत. दोन दिवस अजित पवार हे not reachable होते. ते कुठे आहेत याबद्दल प्रचंड चर्चा होत होती. ते दिल्लीला गेलेले आहेत का नागपुरातच आहेत याबद्दल प्रश्न निर्माण झाला होता. मात्र कालच त्यांचा घसा ठीक नसल्यामुळे ते विश्रांती घेत आहेत अशा पद्धतीचं स्पष्टीकरण आलेलं होतं. अर्थात या दोन दिवसातच छगन भुजबळ यांच्या नाराजीचं खूप मोठं नाट्य घडलं आणि त्यामुळे या विषयावरती अतिशय संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वाच्या कळीच्या अशा विषयावरती अनेक प्रश्न सध्या माध्यमांना आहेत, लोकांना आहेत. भुजबळांच्या नाराजीबद्दल अजित पवारांची भूमिका काय असेल, ते मनधरणीसाठी छगन भुजबळ यांच्या यांना भेटायला जाणार आहेत का? कारण छगन भुजबळ हे अधिवेशन सोडून नाशिकला गेलेले आहेत, आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि काही वेगळा निर्णय घ्यावा लागला तर त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांचं मत काय असेल याबद्दल सुद्धा चर्चा करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांसारखा वरिष्ठ नेता नाराज असल्यामुळे आता अजित पवार, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे तिघजण त्यांना भेटायला नाशिकला जाणार अशीही माहिती मिळते. पण अर्थात आपण पाहिलं की या क्षणी तरी अजित पवारांनी माध्यमांशी बोलणं टाळलेलं आहे आणि ते विधान भवनाकडे रवाना झालेत. पुढे ते पुन्हा बोलतात का माध्यमांशी पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.